प्रथम पुण्यस्मरण. तीर्थरूप स्वर्गीय आमदार अनिल भाऊ बाबर यांचे प्रथम पुण्यस्मरण व पुष्पांजली अर्पण कार्यक्रम शुक्रवार दिनांक एकतीस जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी सकाळी साडे दहा वाजता आयोजित केला आहे. तरी आपण उपस्थित राहावे. आपले नम्र दिलीप कलजेराव बाबर, शरद कलजेराव बाबर, अमोल अनिल भाऊ बाबर, संचालक सांगली जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँक, आमदार सुहास अनिल भाऊ बाबर, समस्त बाबर परिवार. स्थळ जीवन प्रबोधिनी शैक्षणिक संकुल, मुक्काम पोस्ट गार्डी, तालुका खानापूर, जिल्हा सांगली.
डाव कसा मोडला,
सौम्यता उनकी सुगंध थी, आनंद उनका जीवन था, सत्कर्म उनकी शोभा थी, परोपकार उनका स्वभाव था. आमचे श्रद्धास्थान, मार्गदर्शक, आधारस्तंभ आदरणीय स्वर्गीय आमदार अनिल भाऊ बाबर प्रथम पुण्यतिथीनिमित्त विनम्र अभिवादन. गुळवणी परिवार विटा, विनोद भाऊ युवा मंच आणि कार्यकर्ते.
राख राख झाल खळ पेटली सुडी, पुन्हा जीव पेरलाया बरडावरी. पोट अन पाठ झाली एक ही जरी, काळजात आली नाही कधी
आदरणीय स्वर्गीय आमदार अनिल भाऊ बाबर प्रथम पुण्यतिथीनिमित्त विनम्र अभिवादन.
मिठाराची वाट ही जरी.
अभिवादक विनय भंडारे, सोहम भंडारे, कैलासवासी भाऊसाहेब भंडारे परिवार, विटा.
उधळीन जीव तुझ्या पायी रमानसा, उधळीन जीव तुझ्या. हे धरणीची आन तुला जीवाचं रान कर तू, पेटून राहू भार वादळ
भारतीय जनता पक्षाचे ज्येष्ठ नेते, राज्याचे मंत्री माननीय चंद्रकांत दादा पाटील यांची सांगली जिल्ह्याच्या पालकमंत्रीपदी निवड झाल्याबद्दल हार्दिक हार्दिक अभिनंदन. शुभेच्छुक अनिल म बाबर आप्पा तसेच सर्व पदाधिकारी, कार्यकर्ते, विटा शहर भारतीय जनता पार्टी.
पहाट नवी कर तू.
एकशे चाळीस वर्षांची परंपरा, सर्वत्र चर्चा. आपल्या विटे शहरामध्ये गेल्या जवळपास एकशे चाळीस वर्षापासून माघ महिन्यात श्री गजानन जन्मोत्सव साजरा केला जातो.
माघ शुद्ध एक पासून पुढचे पाच दिवस हा उत्सव गणपती मंदिरात साजरा केला जातो. या काळात भजन, पूजन, जन्मकाळ, कीर्तन आणि प्रसाद असा कार्यक्रम चालू असतो. उत्सवमूर्ती श्री कवीश्वर महाराज अग्निहोत्री मुक्काम नरसिंहवाडी येथे आले. त्यांनी श्रींचे दर्शन घेतले आणि हे स्थान स्वयंभू आणि जागृत आहे याची माहिती घेतली आणि उत्सवासाठी एक सुंदर पंचधातू मिश्रित मूर्ती त्यांनी आपले मेहुणे श्रींचे निष्ठावंत भक्त केशव भंडारे यांच्याकडे दिली. ही मूर्ती त्यांच्या घराण्यात ठेवण्यात आली असून दरवर्षी उत्सवामध्ये सुशांत व मनीष भंडारे यांच्या घरातून मिरवणुकीने श्रींची मूर्ती देवालयात आणली जाते व उत्सव संपल्यानंतर पुन्हा भंडारे यांच्या घरी दिली जाते. यावर्षीही श्रींची मूर्ती मोठ्या उत्साहात मिरवणुकीने देवालयात आणण्यात आली व मंदिरात सर्व कार्यक्रम मोठ्या उत्साहात संपन्न होत आहेत. इथून पुढे होणाऱ्या सर्व कार्यक्रमांचा जास्तीत जास्त भाविक भक्तांनी लाभ घ्यावा अशी विनंती उत्सव कमिटीतर्फे करण्यात आली.
एकशे चाळीस वर्षाची परंपरा असलेल्या श्री गजानन मंदिरामध्ये आजपासून गणेश जन्मोत्सव सुरू होत आहे. आज पहिल्या दिवशी श्री भंडाऱ्यांच्या घरातून श्रींचं पालखीतून आगमन आता होत आहे आणि आज सर्वप्रथम गायनाचा कार्यक्रम होणार आहे. त्यानंतर उद्या सर्व गल्लीतील बालगोपाळांना त्या कलागुणांना वाव मिळण्यासाठी स्नेहसंमेलन त्यांचं ठेवलेलं आहे. त्यानंतर श्री जन्मकाळ होणार आहे आणि नऊ तारखेला रविवारी गणपतीचा महाद्वार होणार आहे. संध्याकाळी पालखी होणार आहे. अशा या कार्यक्रमामध्ये सर्व विटेकरांनी सहभागी व्हावं अशी विनंती.
कार्यक्रमामध्ये सर्व विटेकरांनी आवर्जून सहभागी व्हावं आणि उत्स्फूर्त प्रतिसादात आपण श्रींचा जन्मोत्सव मोठ्या हर्षानं आणि मोठ्या आनंदानं स्व- साजरा करावा, यासाठी आमची सर्व विटेकरांना विनंती की सर्वांनी मिळून या जन्मोत्सव कार्यक्रमामध्ये सहभागी व्हावं, सहकुटुंब सहपरिवार.